Mukesh अंबानींच्या घराच्या जवळ स्फोटकांची गाडी सापडली. त्या गाडीच्या संदर्भात तपास चालू असताना मनसुख हिरेनचं नाव पुढं आलं. त्या मनसुख हिरेनची हत्या झाली. त्या सगळ्या प्रकरणाचा तपास sachin wazeकडे देण्यात आलेला होता. तोच sachin waze म्हणजे ज्याच्याकडे तपास दिला होता तो sachin waze यातला मुख्य आरोपी होता. ज्यांनी या प्रकरणाचा तपास sachin wazeकडे दिलेला होता ते मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त paramveer singh. हे परमवीर सिंगच या सगळ्या प्रकरणाचे सूत्रधार होते. हे सगळं ऐकल्यानंतर म्हणजे एखादा थरारपट असतो तो सुद्धा म्हणजे आपल्याला असा फिकट वाटेल असं एकूण नाट्य आणि असा मसाला या सगळ्या एकूण पुस्तकात आहे. मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती, विषय आवडला, व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रो, आज आपण बोलणार आहे एका पुस्तकाबद्दल. गेले काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणात ज्याची सातत्यानं चर्चा होते, ज्यातल्या तपशिलामुळं अनेक आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडायला लागलेल्या आहेत, समाज माध्यमावर एकमेकांच्यावर टीका टिप्पणी व्हायला लागलेली आहे आणि वृत्तपत्रांपासून टीव्हीच्या पडद्यापर्यंत सगळीकडे जो विषय चर्चेला जातोय तो विषय, ते पुस्तक, अर्थात माजी gruhmantri अनिल देशमुख यांचं पुस्तक. पुस्तकाचं नाव आहे diary of a home minister, राजकीय षडयंत्र उलथवून टाकणाऱ्या गृहमंत्र्यांची आत्मकथा. मित्र हो, आपल्याला माहिती आहे की केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर महाराष्ट्रात कशा पद्धतीनं करण्यात आला. केंद्रीय यंत्रणांची भीती घालून अनेक नेत्यांना भारतीय जनता पक्षात घेण्यात आलं, अनेक नेत्यांना त्यांचा पक्ष सोडण्यास भाग पाडण्यात आलं, जे ऐकले नाहीत त्यांच्यावर कारवाया करण्यात आल्या, त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं. संजय राऊत, अनिल देशमुख हे तुरुंगात जाऊन आले. बाकीच्यांनी तुरुंगात जाण्याऐवजी भारतीय जनता पक्षासोबत जाणे पसंत केले. यातली अनेक नावं आहेत, म्हणजे कुणाची 2-4 नावं घेऊन बाकीच्यांना सूट देण्यात मला हाशील वाटत नाही, पण एकूण केंद्रीय यंत्रणांचं सगळं कारस्थान, केंद्रीय यंत्रणांचं षडयंत्र यानं गेली काही वर्षे महाराष्ट्राचं, देशाचं राजकारण अत्यंत गढूळ करून टाकलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अनिल देशमुखांचं प्रकरण हे त्यातलंच एक प्रकरण आहे. त्यांच्या diary of a home minister या पुस्तकातून त्यांनी एकूण त्यांच्या संदर्भात घडलेल्या सगळ्या गोष्टींचा उहापोह केला आहे. अनेक गोष्टी तपशिलानं मांडलेल्या आहेत, नुसत्या तपशिलानं नाही तर पुराव्यानिशी मांडलेल्या आहेत. तत्कालीन प्रसारमाध्यमातून आलेल्या बातम्यांचा त्याला संदर्भ आहे, जे कायदेशीर प्रक्रिया झाली, न्यायालयात आरोपपत्र झाली, न्यायालयात युक्तिवाद झाले किंवा काही शासकीय अहवाल प्रसिद्ध झाले, अशा सगळ्यांचा आढावा घेऊन सगळ्यांचे संदर्भ देऊन अनिल देशमुख यांनी हे पुस्तक साकारलेलं आहे. तारीख, वार सगळ्या नोंदी त्यांनी स्पष्टपणे दिलेल्या आहेत. त्यामुळं असं कुठं संशयास्पद स्वतःच्या समर्थनासाठी काही गोष्टी त्यांनी अशा लपवलेल्या आहेत किंवा काही गोष्टींचं उदात्तीकरण केले असं या पुस्तकात वरवर तरी दिसत नाही. मित्र हो, हे सगळं प्रकरण आहे, हे जे बहुतेक पुस्तकातला तपशील आहे तो बहुतेक Antilia हे जे mukesh ambani यांचं निवासस्थान आहे त्या निवासस्थानाजवळ स्फोटकांनी भरलेली गाडी सापडली, त्या गाडीचं प्रकरण आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात जो भूकंप घडला त्या सगळ्याचा तपशीलवार वृत्तांत या पुस्तकात देण्यात आलेला आहे. म्हणजे त्यावेळी विधिमंडळात त्या संदर्भात चर्चा झाली होती, त्यावेळी प्रसारमाध्यमातून त्यावर चर्चा झालेली होती, त्यावर प्रचंड आरोप प्रत्यारोप झाले होते, कोर्टात युक्तिवाद झालेले होते, हे सगळं पण तरीसुद्धा पब्लिक मेमरी शॉर्ट आहे असं म्हणतात आणि त्यामुळं मागं काय घडलं हे लक्षात येत नाही. आणि मग त्यातले तपशील पुसट होऊन जाऊन अनिल देशमुख हे कुठल्या तरी गैरव्यवहार प्रकरणी तुरुंगात आहेत एवढंच चित्र समोर येतं, प्रत्यक्ष वस्तुस्थिती वेगळी असते. खरं तर ज्यांनी ही सगळी स्टोरी म्हणजे Antilia प्रकरण ज्यांनी नीटपणे त्या काळात प्रसारमाध्यमातल्या लोकांनी असेल, पोलीस खात्यातल्या लोकांनी असेल, कायदा क्षेत्रातल्या लोकांनी असेल किंवा राजकीय क्षेत्रातल्या लोकांना असेल, ज्यांनी ज्यांनी हे प्रकरण त्यावेळी बारकाईनं पाहिलेलं आहे, त्या प्रकरणाचं अत्यंत बारकाईनं अवलोकन केलेलं आहे, त्यांच्या त्यावेळीच लक्षात येत होतं की सगळं प्रकरण फ्रॉड आहे, हा सगळा एका मोठ्या कारस्थानाचा भाग आहे. आणि जो अनेकांच्या मनात संशय होता, अनिल देशमुख यांच्या पुस्तकानं त्याला पुष्टी दिलेली आहे, त्याला बळकटी दिलेली आहे. म्हणजे अनिल देशमुख आपल्या समर्थनार्थ काही गोष्टी सांगणार हे खरं असलं तरी मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे त्यांनी सगळ्या तपशीलवार नोंदी दिलेल्या आहेत, तारीख वारासकट, त्यामुळं त्यात कुठं त्यांनी अशी पळवाट फटी ठेवलेल्या नाहीत. म्हणजे हे जे प्रकरण आहे अँटिलियासमोर स्फोटकं ठेवण्याचं अँटिलियाजवळ, तर हे प्रकरण म्हणजे एक अशी थ्रिलर स्टोरी आहे, क्राईम स्टोरी आहे, राजकीय सत्ता उलटवून टाकण्याचं प्रचंड मोठं षडयंत्र आहे. म्हणजे इतक्या अनेक गोष्टींची सरमिसळ यात आहे की म्हणजे एखाद्या रहस्यकथेचं, एखाद्या थरार कथेचं स्वरूप या पुस्तकाला येतं. म्हणजे आपल्याला माहिती आहे की मुकेश अंबानींच्या घराच्या जवळ स्फोटकांची गाडी सापडली.
त्या गाडीच्या संदर्भात तपास चालू असताना मनसुख हिरेनचं नाव पुढं आलं. त्या मनसुख हिरेनची हत्या झाली. त्या सगळ्या प्रकरणाचा तपास sachin wazeकडे देण्यात आलेला होता. तोच sachin waze म्हणजे ज्याच्याकडे तपास दिला होता तो sachin waze यातला मुख्य आरोपी होता. ज्यांनी या प्रकरणाचा तपास sachin wazeकडे दिलेला होता ते मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त paramveer singh. हे paramveer singh या सगळ्या प्रकरणाचे सूत्रधार होते. हे सगळं ऐकल्यानंतर म्हणजे एखादा थरारपट असतो तो सुद्धा म्हणजे आपल्याला असा फिकट वाटेल असं एकूण नाट्य आणि असा मसाला या सगळ्या एकूण पुस्तकात आहे. म्हणजे अनेक गोष्टी अनिल देशमुखांनी यात नमूद केलेल्या आहेत. म्हणजे एकदा त्यांनी एक बैठक बोलवली होती, त्या बैठकीत paramveer singh कसा थरथर कापत होता हे त्यांनी वर्णन त्या एका ह्याच्यात केलेलं आहे. म्हणजे 5 मार्च 2021ला अधिवेशन विधिमंडळाचं सुरू व्हायच्या आधी त्यांनी विधानभवनात परिसरात बैठक बोलली होती. अतिरिक्त गृहसचिव होते, त्याला गृह खात्याचे प्रधान सचिव होते. ही सगळी मंडळी उपस्थित असताना त्यावेळी मुंबईचे पोलीस आयुक्त असलेले paramveer singh त्या बैठकीला त्यांना बोलावण्यात आलेलं होतं. आणि Antilia निवासस्थानाबाहेरच्या स्फोटकांच्या प्रकरणाचा तपासाचं काय झालं असं अनिल देशमुख यांनी त्यांना वारंवार विचारलं असताना तपास सुरू आहे, तपास सुरू आहे असं उत्तर ते देत होते. तर त्या संदर्भात या बैठकीत त्यांच्याकडे विचारणा केली तर त्यावेळी अनिल देशमुखांनी त्याचं वर्णन केले. तर अनिल देशमुखांनी पुस्तकात म्हटलेलं आहे की paramveer singh ही ज्यावेळी माहिती सगळी या संदर्भात देत होते त्यावेळी त्याचे हातपाय अक्षरशः कापत होते, लटपटत होते. तो प्रचंड घाबरलेला आहे हे त्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट होत दिसत होतं. त्याची त्यावेळची एकूण अवस्था पाहून तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांनाच असं वाटत होतं की paramveer singh नक्कीच काहीतरी लपवत आहे. त्यामुळं इतर अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यावेळी आपण या प्रकरणाचा तपास मुंबई पोलिसांच्याकडून काढून घेऊन ATSकडे दिला असं अनिल देशमुख यांनी नमूद केलेलं आहे. आणि हा तपास देत असताना प्लीज माझ्याकडून हा तपास काढून घेऊ नका अशी विनवणी paramveer singh करत होते असे अनिल देशमुख यांनी नमूद केलेलं आहे. म्हणजे ATSकडे देण्याचा त्यांनी उद्देश स्पष्ट केला आहे की ATS ही महाराष्ट्र पोलिसांची शाखा असली तरी ती मुंबई पोलिसांच्या अंडर काम करत नाही, म्हणजे paramveer singh यांचे आदेश तिथं चालणार नाहीत. त्यामुळं त्यांनी ते ATSकडे दिलं. पुढं मग ATSने या सगळ्या प्रकरणाचा तपास केला. त्यात मनसुख हिरेनची हत्या, मनसुख हिरेनच्या हत्येत असलेल्या sachin wazeचा सहभाग या सगळ्या गोष्टी पुढं आणल्या. आणि हे सगळं उघड होत असतानाच अचानक एक दिवस या सगळ्या प्रकरणाचा तपास NIAकडे गेला. NIA ही केंद्रीय तपास यंत्रणा, म्हणजे सगळी गोम इथं आहे. म्हणजे ज्या प्रकरणाचा तपास ATSनं जवळपास पूर्ण केलेला होता तो अचानक त्यांच्याकडं काढून घेऊन NIAकडे दिला. NIA ही दहशतवादाशी संबंधित प्रकरणाचा तपास करणारी केंद्रीय पातळीवरची यंत्रणा आहे. म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या काळात ही यंत्रणा स्थापन झालेली आहे. म्हणजे देशभरात ठिकठिकाणी ज्यावेळी बॉम्बस्फोट किंवा तत्सम दहशतवादी कारवाया होत होत्या त्यावेळी वेगवेगळ्या घटनांच्यामध्ये काही ठराविक आरोपी असायचे. त्यावेळी या तपासात सुसूत्रता यावी आणि एकूण तपास यंत्रणांना आरोपींच्यापर्यंत पोहोचणं सोपं जावं यासाठी ही यंत्रणेची स्थापना करण्यात आलेली होती. पण नंतरच्या काळात आत्ताच्या केंद्र सरकारनं म्हणजे 2014पासून केंद्रात जे सरकार सत्तेवर आहे त्या सरकारनं ज्या पद्धतीनं अनेक घटनात्मक संस्थांचं खच्चीकरण केलं त्या पद्धतीनं ही जी दहशतवादाशी संबंधित तपास यंत्रणा आहे त्या तपास यंत्रणेचं सुद्धा खच्चीकरण केलं आणि त्यांनी त्या तपास यंत्रणेचा सुद्धा राजकीय कारणासाठी वापर केला. म्हणजे हे याचं आधीचं पहिलं उदाहरण तुम्हाला मुद्दाम सांगावं लागेल. म्हणजे भीमा कोरेगावच्या प्रकरणाचा जो तपास होता तो भीमा कोरेगावच्या प्रकरणाचा तपास ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आलं, आधीच्या महायुतीच्या सरकारनं त्यामध्ये अर्बन नक्सलची एक स्टोरी तयार केलेली होती आणि देशभरातल्या अनेक विचारवंतांना, साहित्यिकांना त्या अंतर्गत अटक करण्यात आलेली होती. पण महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आल्यानंतर त्यांनी एकूण भीमा कोरेगाव प्रकरणात काहीतरी गडबड गोंधळ आहे हे लक्षात आल्यानंतर या प्रकरणाचा पुन्हा तपास करण्याचा ज्यावेळी विचार बोलून दाखवला तर त्यावेळी अचानक असं केंद्र सरकारनं हा तपास NIAकडे घेतला. म्हणजे NIAनं पुन्हा इथं बाजी मारली, म्हणजे हा तपास आपल्याकडे घेतला आणि जो केंद्राचा किंवा 2014 ते 19 या काळात राज्यात जे सरकार होतं त्या सरकारचा जो एक अजेंडा होता तोच अजेंडा पुढे नेण्याचा प्रयत्न केला. तर अशा रीतीनं हा NIAचा राजकीय हेतूनही वापर करण्याचा प्रकार अलीकडच्या काळात सुरू झालेला आहे. आणि इथं अँटिलियाचं हे प्रकरणसुद्धा म्हणजे गाडीत स्फोटक आहेत, स्फोटक हा दहशतवादाशी संबंधित मामला आहे, या कारणाखाली हे प्रकरण NIAकडे घेतलं आणि पुढं सगळी सूत्र फिरली. आपल्याला आठवत असेल काही दिवसांनी परमवीर सिंगाने एक पत्र दिलं आणि त्या पत्रात अनिल देशमुख यांनी दर महिन्याला 100 कोटी रुपये वसूल करण्याचं टार्गेट दिलं अशा प्रकारचा एक आरोप केला. त्या आरोपाच्या संदर्भात खूप चर्चा झाली. म्हणजे सहाय्यक आयुक्त संजय पाटील नावाचे आहेत, त्यांच्याशी एक संगनमत साधून एक बनावट चॅट त्यांनी तयार केलं आणि त्या चॅटच्या आधारे हा आरोप केला. म्हणजे पोलीस आयुक्त दर्जाच्या अधिकाऱ्यानं गृहमंत्र्यावर 100 कोटी वसुलीचा आरोप करणे खूप गंभीर गोष्ट होती. त्यामुळे देशभरातल्या प्रसारमाध्यमांनी त्यावर प्रचंड चर्चा केली होती. देशभरातल्या प्रसारमाध्यमांची त्याविषयी अचानक सगळ्यांचे ब्रेकिंग न्यूज झालेल्या होत्या, सगळ्या वृत्तपत्रांच्या हेडलाईन झालेल्या होत्या.
पण त्या काळातली नेमकी वस्तुस्थिती काय होती? तो करोनाचा काळ होता. करोनाचा काळ होता. करोनाच्या काळात हॉटेल, बार, डान्स बार या सगळ्या गोष्टी बंद होत्या आणि हे सगळं बंद असल्याच्या काळात gruhmantri 100 कोटी वसुलीचं टार्गेट देतोय हे पटणारं नव्हतं. पण पोलीस आयुक्तांना आरोप केलेला होता, त्यासाठी दुसऱ्या एका पोलीस अधिकाऱ्याशी संगनमत साधून खोटं चॅट तयार करण्यात आलेलं होतं आणि त्याच्या आधारे यात अनिल देशमुखांना गोवण्याचा प्रयत्न झाला. याच्या पुढचं प्रकरण काय होतं मित्रहो? या प्रकरणाचा तपास CBIकडे द्यावा अशी मागणी paramveer singh यांनी हायकोर्टात केलेली होती. म्हणजे अनिल देशमुखांनी या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाला सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केले. त्यांनी थेट मुंबई उच्च न्यायालयावर आरोप केलेला नाही, पण त्यांनी जी वस्तुस्थिती मांडलेली आहे, म्हणजे अनिल देशमुखांनी वस्तुस्थिती मांडलेलीच आहे, पण या प्रकरणाचा मी स्वतःसुद्धा या प्रकरणाकडे त्या काळात बारकाईनं बघत होतो. म्हणजे paramveer singh यांनी अनिल देशमुख यांच्यावर आरोप केला आणि त्यानंतर या एकूण सगळ्या प्रकरणाची चौकशी CBIकडे द्यावी अशी मागणी केली. ही मागणी केली त्यावेळी मुंबई उच्च न्यायालयानं पहिल्या दिवशीच्या न्यायालयीन कारवाईत paramveer singh यांना खूप असे फटके दिले, ताशेरे ओढले त्यांच्यावर, त्यांच्या संदर्भात अत्यंत कठोर शब्द वापरले. म्हणजे तुम्ही ज्या पोलीस दलाचे भाग आहात, ज्या पोलीस दलात काम करता त्या पोलीस दलावर तुमचा विश्वास नाही, अशा प्रकारचं सगळं मुंबई उच्च न्यायालयाने paramveer singh यांना सुनावलं. आणि हे सगळं घडल्यानंतर नंतर प्रत्यक्ष निकाल देताना मात्र हे प्रकरण CBIकडे दिलं. परमवीर सिंगांची मागणी CBIकडे का देण्याची होती? म्हणजे ज्या पद्धतीनं NIA ही केंद्राची यंत्रणा आली त्याच पद्धतीनं CBI ही केंद्राची यंत्रणा आली आणि ह्या दोन केंद्राच्या यंत्रणा आल्यानंतर पुढं या प्रकरणाला पूर्ण वेगळं स्वरूप मिळालं, पूर्ण वेगळं स्वरूप देण्यात आलं. म्हणजे या प्रकरणाचा तपास CBIची विश्वासार्हता आपल्याला माहिती आहे, NIAची विश्वासार्हता आपल्याला माहिती आहे. या दोन्ही यंत्रणा केंद्राच्या हातचं बाहुलं आहेत आणि एकूण महाराष्ट्रात एक प्रचंड मोठा राजकीय कट शिजत होता, एक प्रचंड मोठं कारस्थान रचलं जात होतं आणि त्या कारस्थानाचा भाग म्हणून या सगळ्याकडं बघितलं जात होतं. तर CBIने तपास केला, NIAनं सगळं हे केलं आणि मग अनिल देशमुख यांना पुढं या सगळ्या प्रकरणात गुन्हा नोंद झाल्यानंतर राजीनामा देण्याची वेळ आली. म्हणजे इथंच खरं तर महाविकास आघाडीचं सरकार उलथून टाकण्याचा एकूण प्रयत्न होता, पण त्या काळात तो यशस्वी झाला नाही. अनिल देशमुख यांना पुढे अटक झाली, ते तुरुंगात गेले. हा सगळा तपशील आपल्याला माहिती आहे. पण या यंत्रणा सगळ्या आल्यानंतर म्हणजे मुंबई उच्च न्यायालयानं सुद्धा या प्रकरणात म्हणजे या सुरुवातीच्या वेळीच एकूण पक्षपाती काम केलं असं नाही, तर नंतरसुद्धा अनिल देशमुख यांच्या जामिनाचा विषय किंवा जामिनाचा संदर्भ ज्या ज्या वेळी आला तर त्या संदर्भातल्या सुनावण्या सातत्यानं सातत्यानं पुढे ढकलत नेल्या. म्हणजे त्यांना जामीन मिळू नये असा जो NIAचा प्रयत्न होता, CBIचा प्रयत्न होता, या तपास यंत्रणांचा प्रयत्न होता, या प्रयत्नांना मुंबई उच्च न्यायालय साथ देत होतं. तर एकूण या सगळ्या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालय असल्या पक्षपाती वागत होता असं लक्षात आलं. पुढं अनिल देशमुख यांनी एका प्रकरणात लिहिलेलं आहे की मुंबई उच्च न्यायालय सतत या संदर्भात पुढं ढकलत होतं सुनावणी. त्यावेळी प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. अनिल देशमुख यांचा मुलगा ऋषी आणि जावई गौरव यांनी त्यावेळी दिल्लीत जाऊन शरद पवारांची भेट घेतली. शरद पवारांना वस्तुस्थिती सांगितली. शरद पवारांनी तिथं लगेच कपिल सिब्बल यांना फोन केला. कपिल सिब्बल मग शरद पवारांना म्हणाले की मी तुमच्याकडे येतो या संदर्भात. तर पवार म्हणले नाही, काम माझं आहे, म्हणून ते त्यांना घेऊन कपिल सिब्बल यांच्याकडे गेले आणि कपिल सिब्बल यांनी सर्वोच्च न्यायालयात त्यांची बाजू लढवली. म्हणजे आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात सगळ्या गोष्टी सुनावणी होऊन अनिल देशमुख यांना जामीन मिळाला. तर असा हा सगळा एकूण अँटिलियाचं ते स्फोटकांचं प्रकरण, मनसुख हिरेनची हत्या, मग त्यात प्रदीप शर्माचा कसा या कटकारस्थानात सहभाग होता वगैरे सगळ्या गोष्टी तपशिलानं अनिल देशमुख यांनी मांडलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनिल देशमुख यांनी इथं काही भोंगळपणे काही त्या असे आरोप केलेले आहेत किंवा काय बडाया मारल्या आहेत असं नाही. त्यांनी सगळ्या गोष्टी तारीखवार ज्या कागदपत्रात नोंदी आहेत त्यानुसार सगळ्या नोंदवलेल्या आहेत. सगळी वस्तुस्थिती म्हणजे क्रोनॉलॉजी या सगळ्या प्रकरणातली समजून घ्यायची असेल तर अनिल देशमुख यांचं हे पुस्तक आपल्याला बघणं महत्त्वाचं ठरतं. म्हणजे खरं तर खूप महत्त्वाचं, महाराष्ट्राच्या राजकारणातलं, देशाच्या राजकारणातलं हे अत्यंत महत्त्वाचं प्रकरण आहे. म्हणजे ज्या प्रकरणानं एकूण एका राज्य सरकारला अडचणीत आणलं, ज्या प्रकरणात सगळ्या कारस्थानात वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस आयुक्त, माजी gruhmantri, केंद्र सरकार, केंद्र सरकारच्या दोन तपास यंत्रणा आणि न्यायव्यवस्था इतक्या सगळ्या म्हणजे यंत्रणा आणि त्यातली माणसं मिळून एका प्रकरणात एका गृहमंत्र्याला अडकवण्यासाठी आणि सरकार अस्थिर करण्यासाठी काय प्रयत्न करत होते हे सगळं आपल्याला diary of a home minister या अनिल देशमुख यांच्या पुस्तकात वाचायला मिळतं. धन्यवाद.